तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Nashik जिल्ह्याच्या नांदगाव पंचायत समिती स्तरावरून घरकुल लाभार्थीच्या जागेची तसेच घरकुल आवश्यक आहे किंवा कसे याची पाहणी न करता पक्के घर व पात्र नसणाऱ्या लाभार्थ्यांना घरकुलाचे हप्ते वितरित होत असल्याचे वास्तव समोर आले आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी व पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी रोहिले बुद्रुक येथून होत आहे. नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत गरजू पात्र, बेघर, अपंग, विधवा लाभार्थी की ज्यांना आज रोजी घरकुलाची आवश्यकता आहे, मात्र अशा लाभार्थींना घरकुलाचा लाभ न देता बोगस लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ दिला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. घरकुल अनुदान वाटपाबाबत माहिती मागितली असता ग्रामपंचायत प्रशासन तसेच नांदगाव पंचायत समितीमधील घरकुल विभागाचे ऑपरेटर माहिती देण्यास टाळाटाळ करीत असल्याने सर्वसामान्य नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या घरकुल लाभार्थ्यांच्या यादीची चौकशी करून बोगस लाभार्थ्यांविरुद्ध वरिष्ठांनी कारवाई करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.